बघत आहात आमचे चॅनल श्री शिवा आपले मान.
आमचे चॅनल श्री शिवा आपली माणसे.
तर सुरुवात करूया बिग बॉस सीझन 5 वरील रिअल शोचा रिअल चेक. तर आता पहिला ट्रॅफिक आहे, पहिला मुद्दा आहे नेमकी आज कॅशियरचा चांगलाच मुद्दा गाजला होता की बाई कुठेतरी 10,000 रुपये ते तिचे चोरलेले आहे आर्याचे. पण तुला काय वाटतं, तिचे पैसे चोरले आहे का
मला डाऊट आहे अफजलवर, कारण की अफजल खूप हसत होता, नाचत होता.
तर मग नाही.
मला त्याच्यावर डाऊट आहे, त्यांनी चोरलेले ते पैसे असं वाटतंय. शुअर नाही सांगू शकत, पण वाटतंय.
मला तर असं वाटतंय की आर्याने पैसे तिचे कुठेतरी लपवलेले आहे 10,000 रुपये, कारण की नेमकी 10,000चीच अमाऊंट कसं काय कमी होणार हा बी मोठा प्रश्न आहे ना.
हा पण एक मोठा प्रश्न आहे.
म्हणजे कोणी चोरणार तर पूर्ण चोरल, नाही तर चोरलं तर त्याच्यातले 2 गाड्या चोरल, पण म्हणजे चोरले का कंप्लीट 10,000चीच अमाऊंट, एक पर्स 10,000चीच अमाऊंट तर चोरीने जाणार. तर आर्याने पैसे कुठेतरी लपवलेले आहे आणि ती त्याच्या पहिले ती बाथरूममध्ये पण गेली होती, तर माझ्या ते बाथरूममध्ये कुठेतरी तिने पैसे लपवलेले आहे ते 10,000 रुपये. तर बिग बॉस तुम्ही ते 10,000 रुपये शोधा, नाही तर मग पूर्ण महाराष्ट्राला शोधायला लागेल की आर्याने 10,000 रुपये नेमके कुठं लपवलेले.
नाही, पण ती नंतर शांत पण झाले असू शकतं, काही सांगता येत नाही.
हां, नंतर पण मग तो मुद्दा बी चांगला चालू होता की 10,000 कुठं लपवलेले. तर बिग बॉसनी पण चांगलं ओळखून घेतलं, मग एक बेड कमी केला, ही तर फुल खुश झाली बेड भेटला म्हणून. पण तशी विचारलं नेमकी आर्याला की तू कोणाबरोबर बेड शेअर करणार आहे, तर आर्या बोलली की पहिले आर्या बोलली निखिलचं नाव घेतलं, त्याच्यानंतरून तिच्या 10,000चा तो किस्सा झाला, 10,000च्या किस्स्यानंतरून तिने वर्षाताईचं आणि योगिताचं नाव घेतलं.
योगिताचं नाही, तिने व्यवस्थित नाव घेतलं.
आणि तुम्हाला माहिती आहे का, अक्षरशः जान्हवीने मला काय समजत नाही, जान्हवीने अफजल आणि वैभवचं नाव घेतलं बेड शेअर करताना, नेमकी तिला करायचं काय आहे तिथं?
निक्कीचं नाव घ्यायला पाहिजे होतं तिने.
निकीचं नाही, पण मग आता ते बेडवरती शेअरिंग कसं काय करेल ती? ती म्हणती दोघांना सांगते, म्हणजे आता पहिलेच ते दोघं जण एकमेकांना सांगते आथरुणामध्ये पांघरून घेऊन गुबू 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 बोलत राहतात, आता ही तिसरी गुबू गुबू जाणार त्याच्यामध्ये, हा हे चाव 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 चाव, पहिले दोघं जण चाव चाव करत राहतात, आता ही तिसरी मध्ये जाईल.
आता तिसरी नाही, माकड जाईल, ही माकडीन जाईल मजा.
म्हणजे आता नेमकी सँडविच कार्यक्रम करताय का काय व्हायचं ते आता बघावं लागेल. आणि तिसरा म्हणजे आपल्याकडं तिसरा म्हणजे असा मुद्दा होता की सगळ्यांनी ती शॉपिंग वगैरे, शॉपिंगचा तर मुद्दा तर खूप महत्त्वाचा होता, शॉपिंग तर सर्वांनी, पण हे निखिल आणि सूरजला शेवटी पाठवलं, त्यांच्या नशिबामध्ये संडास बाथरूम आली.
नाही, पण संडास बाथरूमचा फायदा राहतो, त्यांनी डोकं लावलं होतं. संडास बाथरूम घेणं तर गरजेचंच आहे.
संडास बाथरूम घेणं गरजेचं होतं, नाही डोकं लावलं होतं त्यांनी. आणि निखिलनी आणि घनश्यामनी भारी डोकं लावलं की त्यांनी कांदे आणि बटाटे घेतले होते. ॲक्च्युली कांदे त्यांच्या डोक्यातले कांदे बटाटे तिथं दिसून आले.
ते कांद्या बटाट्या सारखेच आहे, त्याच्यामुळे त्यांनी कांदे बटाटे घेतले.
वर्षाताईंची डाळ तर काही चालत नव्हती, नुसती डाळ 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 डाळ, तूर डाळ, तूर डाळ महत्वाची, काय असू काय महत्वाची आहे, तूर डाळ महत्वाची.
तूर डाळ महत्वाची. पण गेलं ना आता सगळंच गेलं ना.
हां, आता काय तूर डाळ आणि तूर डाळ आहे, तूर डाळ आहे रे, तूर डाळ वर्षाताईंची तूर डाळ आहे.
नाही, तूर आहे, तूर डाळ आहे, तूर डाळ वर्षाताईचा आहे.
अभिजित सावंत यांनी पीठ वगैरे ते घेतलं. हां, आणि योगिता आणि पंढरींचंच मला सुचत नाही, ते तिसऱ्या दुसऱ्या नंबरला गेलेले होते, त्यांनी जर चांगलं इन्स्ट्रुमेंट घेतलं असतं, चांगलं जर घेतलं असतं तर
मीठ वीट घ्यायचं होतं, मिठाला कोणी यांनी मग भारी डोकं लावलं.
ते अंडे घेऊन आले ना, त्या अंड्यांनीच त्यांचा अंडे का फंडा करून टाकले.
अंडे का फंडा हो गया योगिता का और पैडी का कंडा
हा, योगिताचा आणि पॅडीचा अंड्यांनी अंड्यांनी फंडा करून टाकलेला आहे.
हो गया बरं ते जाऊ दे. बिग बॉस मध्ये कोणाला टास्क कळाला होता का नव्हता आज?
नाही, टास्क तर कोणाला समजला नाही. माझ्या मतेने बिग बॉसनी सगळ्यांचा टास्क करून टाकलेला आहे. लोक काही समजत नाही.
ऍक्च्युली म्हणजे एकाला पण आजचा टास्क समजेल नव्हता.
हां, समजेलच नव्हतं. नेमकी त्यांनी काय करायला पाहिलं होतं तेच त्यांना समजत नव्हतं. आणि त्यांनी संडास बाथरूम घेतले नाही. सगळेजण म्हणत होते, वर्षा जानी वर्षाताईला म्हणत होती की संडास बाथरूम घ्यायची का आपण एकाच संडास बाथरूममध्ये. आता 15 जण एका संडास बाथरूममध्ये नंबर लावणार, ते कसे लावणार? का सगळेजण हागायचा डब्बा घेऊन बाहेर जाणार?
आणि आणि अफजल तर मेन आहे. अफजलनी मुद्दा उठवला होता, निकिताला सेव्ह करण्यासाठी मुद्दा उचलला होता.
अफजल म्हणतो की
आता अफजलला म्हणा आता ते गार्डन मध्ये हाकतो का बिग बॉसच्या?
अफजल जाणार बिग बॉसच्या गार्डनमध्ये हागायला. हाच मुद्दा मेन आज की संडास बाथरूम एका संडास बाथरूममध्ये कसं काय जाणार? ते हागायला कुठं बसतील?
आता सगळे एक एक नंबर लावतील गार्डन मध्ये, सगळे बसतील, पहिले अफजल बसल. मला त्याला हसू येते. आणि ऍक्च्युली म्हणजे इतकं बिग बॉस पाहता पाहता मला इतकं हसू येत होतं, यांना टास्कच कळाला नव्हता. मेन म्हणजे कॅप्टनला सुद्धा टास्क कळाला नव्हता.
हा, टास्क कोणाला समजलेला नाही, त्यांचं उमजलेच नाही नेमकी. आणि बिग बॉसनी कम्प्लीट परफेक्ट टास्क केलेला आहे.
त्यांनी मेन म्हणजे वस्तू वाचवायला पाहिजे होत्या, तर वस्तू घालून दिल्या त्यांनी.
हा, कांदे बटाट्याची गरज नव्हती ऍक्च्युली. बघा, तुम्ही अंडे घातले ना, अंडे गेले, हा कांदे गेले होते,
ते पण कसं झालं, अंडे गेले होते, कांदे बटाटे गेले होते, हे 4 वस्तू गेल्या असत्या, बाकीच्या वस्तू राहिल्या असत्या.
वस्तू राहिल्या त्या नॉमिनेशन. असंही सूरजला आणि निखिलला टाकलं त्यावेळेस सूरज तर वाचल, सूरजचं कारण की सूरजचं चांगला खेळतोय, फॅन फॉलोइंग चांगली, सूरज वाचल, निखिलचा काही भरोसा नाही. तर माझ्या मताने घनश्याम पुन्हा नंतरून टेन्शनमध्ये आला. जेव्हा बिग बॉसनी नाव घेतलं की निकी आणि घनश्याम तुम्ही पण नॉमिनेट आहात, तेव्हा घनश्यामची हवा टाईट झाली होती.
घनश्यामची मजा आली तेव्हा.
आता त्याला असं वाटतं आता तो मुद्दा कसा निघल आणि तो कुठून कुठून करून करून स्क्रीनवर यायचा प्रयत्न करत, ते पण आपण बघू आणि ते बी बघायला खूप मजा येईल.
आता या हप्त्यात घनश्यामची चांगली घनश्याम होऊन जाईल. कामं करत नाही ना बिग बॉस मध्ये. मी दुपारी एक व्हिडिओ बनवून टाकलेली आहे, घनश्याम कामं करत नाही त्याच्यावर, ती पण व्हिडिओ बघा मित्रांनो, तुम्ही कशी वाटली सांगा. आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि कमेंट करायला विसरू नका. तर उद्या तुमच्यासाठी परत आम्ही व्हिडिओ घेऊन येऊ आणि प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.